नमस्कार. आज आपण पाहणार आहोत परमार्थात भावाचे महत्त्व याविषयी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सद्विचार. भाव असल्याविना परमार्थ होत नाही. प्रपंचात जसा पैसा लागतो त्याप्रमाणे परमार्थात भाव लागतो. प्रपंचात पैशाविना चालूच शकत नाही. परमार्थही भाव असल्याविना होत नाही. जसा तुमचा भाव असेल त्याप्रमाणे तुम्हाला देवाची प्राप्ती होईल. प्रल्हादाला खांबातही देवाची प्राप्ती झाली, तर संत नामदेवांनी दगडाच्या मूर्तीलाही जीव घातले. खरा परमार्थ म्हणजे काय? तर गुरु सांगतील तेच साधन होय. परमार्थ म्हणजे काय? परमार्थाचे जर काही मर्म असेल तर आसक्ती सोडून प्रपंच करणे हे होय. ज्याने आपल्याला प्रपंच दिला त्याचाच तो आहे असे समजून वागले म्हणजे आपल्याला त्याविषयी सुखदुःख बाधत नाही. हे साधण्यासाठी गुरुमुखाने दिलेले परमात्म्याचे नाम आपण घेत असावे. गुरु कुणाला करावे? जिथे आपले समाधान होते तेच गुरुपद म्हणावे. गुरुपद कुठेही एकच असते. खरा परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही, तो स्वतः करता आहे. आपला परमार्थ जगाला जितका अल्प दिसेल तितका आपल्याला लाभदायी आहे. त्यासाठी साधकाने देहाचे कर्तव्य प्रारब्धावर टाकून मनाने ईश्वर उपासना करावी. अशा प्रकारे आज आपण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे विचार पाहिले. विषय होता परमार्थात भावाचे महत्त्व. इति शुभम भवतु. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.